ज्यांना आपली किंमत नाही त्यांच्यापासून दूर राहा. आपण आयुष्यात अनेकदा अशा लोकांच्या संगतीत राहतो जे आपल्याला कधीच योग्य महत्त्व देत नाहीत. आपण त्यांच्यासाठी खूप काही करतो, पण तरीही आपल्याकडे केवळ उपयोगापुरतेच पाहिले जाते. याचे कारण आपली किंमत त्यांच्या डोळ्यात कधीच नसते. याच विषयावर आधारित एक खूप सुंदर आणि विचार करायला लावणारी गोष्ट आज आपल्यासाठी आहे. गोष्ट: एक जुनं घड्याळ आणि त्याची खरी किंमत. एक वडील आपल्या मुलाला मृत्यूपूर्वी एक जुने घड्याळ देतात आणि म्हणतात, हे घड्याळ माझ्या आजोबांनी मला दिलं होतं. हे जवळजवळ 200 वर्ष जुने आहे. मी तुला देतो. तू दागिन्यांच्या दुकानात जा आणि विचारून ये, त्याला किती किंमत मिळते. मुलगा घड्याळ घेऊन दागिन्यांच्या दुकानात जातो. दुकानदार ते पाहून म्हणतो, हे फारच जुने आहे. मी यासाठी 150 रुपये देईन. मुलगा वडिलांकडे परत येतो आणि त्यांना सांगतो. वडील म्हणतात, आता तू भंगारवाल्याकडे जा. मुलगा भंगारवाल्याकडे जातो. भंगारवाला म्हणतो, यासाठी 20 रुपये देईन, कारण ते जुने आहे. मुलगा पुन्हा वडिलांकडे परत येतो. आता वडील त्याला सांगतात, हे घड्याळ घेऊन संग्रहालयात जा. मुलगा संग्रहालयात जातो. तेथे जाऊन आल्यावर तो अत्यंत आनंदाने घरी येतो आणि म्हणतो, बाबा, संग्रहालयाने यासाठी 5 लाख रुपये देण्याची तयारी दाखवली. त्यावर वडील हसून म्हणतात, मुला, याच गोष्टीचे तुला सांगायचे होते. जर तू चुकीच्या ठिकाणी गेलास तर तिथे तुझी किंमत कमी होईल, पण योग्य ठिकाणी गेलास तर तुझं खऱ्या अर्थाने कौतुक होईल. म्हणून स्वतःची किंमत जाणून घे आणि अशा लोकांपासून दूर राहा.
समजत नाही.
वडिलांनी मुलाला शेवटी जे सांगितलं ते अत्यंत मोलाचं आहे.
ज्यांना तुझी किंमत.
स्वतःला चुकीच्या जागी शोधू नका आणि तुमचे मूल्य होत नसल्यास रागवू नका. स्वतःवर विश्वास ठेवा. वेळ लागेल, पण जेव्हा योग्य लोक भेटतील तेव्हा त्यांना तुमच्या कलेची, प्रतिभेची, तुमच्या मनुष्यत्वाची किंमत नक्की कळेल.